Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. रेसिपी म्हणजे गोड आहे ती.
मोटू पकलू.
मोटू पतलू, श्रेया मोटू पतलू बघते है ना श्रेया?
मोटू पकलू.
ओके. रेसिपीमध्ये साहित्य जास्त काही लागणार नाही, आपल्या घरात जे अवेलेबल आहे ते. आणि गोड म्हणजे मी साखराचा वापर करणार नाही, त्याच्यामध्ये गुळाचा वापर करणार आहे. आणि संक्रांतीच्या वेळेस तर एक म्हणजे मी बनवली होती ती, पण आता डबल त्यावेळेस मी म्हणजे तुमच्यासोबत नाही शेअर केले, तर आता आज डबल बनवणार आहे मी तीच रेसिपी. आणि घरामध्ये साहित्य पण आहे आणि मग परत बनवता येईल तुम्हाला, तुमच्यासोबत शेअर करता येईल म्हणून ती बनवणार आहे. आणि श्रेयाच्या डॅडीला ते आवडते पण सुद्धा. काय
कोणचं सिक्रेट रेसिपी का?
हां, गुळाची आपलं हे तीळ, गूळ, पुन्हा शेंगदाणे, त्याच्यामध्ये काय ड्रायफ्रूट्स.
काय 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 चकल्या
हां, चकोला कशाला?
मला ते आवडते.
ऑफिसच्या कामात बिझी येताना आता पार
हं?
लाडू किंवा चिक्कीचं पार चकुलच करून टाकलं त्याच्या.
हा, मग मला आवडतं.
हां, चकुला कधी म्हणजे यांना गोड खायची इच्छा झाली की चकुला खाऊ वाटतं, चकुला किंवा गुळाचा शिरा, हा ना, गुळाचा शिरा खूप आवडतो त्यांना.
हम्म.
कधी मग अधूनमधून इच्छा झाली, कधी मग रात्री म्हणजे ऑफिस काम चालूच असते, मग जेवण झाल्याच्या नंतर पण सुद्धा बनवावं लागतं यांच्यासाठी मला गुळाचा शिरा इच्छा झाली की. चला मग तेच आज बनवणार आहे मी. गुळाच्या म्हणजे शेंगदाण्याची chikki पण बनवू शकता तुम्ही, त्याचे लाडू पण बनवू शकता आणि सोबतच थोडासा chiwada करावा असा प्लॅन चालला माझा. काय हो, करू का थोडासा chiwada?
हम्म. काय काय बी करा तुम्ही, आम्हाला खाण्यासाठी करताय, आमच्यासाठी काही करा तुम्ही. गोळा शिरा करा, बुंदी करा, लाडू करा, हा? जामून करा, एखादी viral recipe करा, आम्हाला खाण्याशी मतलब, आम्ही टेस्ट करून सांगू तुम्हाला कसं झालंय.
कशाला? हा हो का?
हम्म.
चला तर मग आता किचनमध्ये जाऊया. सुरुवातीला आता श्रेयालाही थोडंसं मला काहीतरी द्यावं लागेल इथं खायला, म्हणजे जेवण झालंय तिचं, पण आता परत काहीतरी थोडंसं स्नॅक्स देणार आहे तिला खायला. बिस्किट मागत होती तिनं, बिस्किट तिला देणार आणि तिकडं आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया किचनमध्ये. चलो, तर बऱ्याच वेळानंतर भेटते मी आता. स्वीट तर रेसिपी बनवायची होती मला आणि खवा नव्हता, मग आता काय करणार. यांचं थोडंसं ऑफिसचं काम होतं, मग ब्रेक झालं त्यांचं. ब्रेक झाल्याच्या नंतर ते गेले होते आणायला खवा. मी म्हटलं आता एका मागे एक दोन्ही रेसिपी बनवाव्यात, chiwada आणि हे आपलं स्वीट आपलं गुळाची जी रेसिपी बनवतो ना आपण ती. मग आता तयारी पूर्ण करून ठेवली मी, लगेच आता व्हिडिओ लगेच कंटिन्यू करूया रेसिपीला. आणि रेसिपी ही सोपीच आहे, काहीच अवघड नाही आणि लवकरात लवकर होते आणि वेळ होणार नाही बनवायला, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, म्हणून मग मी थोडंसं थांबले. मग मी थोडंसं निवांत जरा ब्रेक घेतले आणि मग आता व्हिडिओला कंटिन्यू करायचं आहे आणि रेसिपी बनवायचं आहे. मग आता त्याआधी चहा तर झालाच पाहिजे. आता इथे ठेवले मी चहाला. चहा घेतल्याच्या नंतर मग रेसिपीला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा मी शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे थोडेसे लालसर खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचा वापर मी थोडाच केला आहे, म्हणजे एक छोटी वाटी घेतली मी शेंगदाणे. नंतर इथं तीळ पण घेतले मी त्याच मापाने, त्याच वाटीने एक वाटी तीळ. तीळ पण आपल्याला मंद आचेवर जास्त वेळ भाजायचे आहे. तीळ भाजून घेतले, शेंगदाणे, बदाम भाजलेले नाही, मी तसेच टाकणार आहे आणि खव्याचा वापर होणार आहे. आता गुळाऐवजी साखर पण टाकू शकता तुम्ही, मी गुळ वापरणार आहे. तिन्ही मिश्रण मी वाटून घेतले, तीळ, शेंगदाणे आणि बदाम तिन्ही एकत्र वाटून घेतले. थोडंसं बारीकच वाटले मी श्रेयाला खातेवेळी, म्हणजे तिला बारीकच आवडते. थोडंसं याच्यापेक्षा तुम्ही मोठंसुद्धा वाटू शकता तुमच्या आवडीनुसार. मी एकदम थोडंसं म्हणजे आपण भाजीला शेंगदाण्याचं कूट कसं करतो तसं वाटले. आता लगेच मी इथं कढई गरम झाले, सुरुवातीला मी खवा लालसर परतून घेणार आहे. खवा जास्त वेळ हे करून घ्यायचा आहे आपल्याला, परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत, लालसर होईपर्यंत, तेव्हाच ते टेस्ट छान येते त्याला. आता इथं लगेच मी गूळ खवाच्या नंतर गूळ टाकणार आहे. गूळ बारीक करून घेतला आहे. आता गूळ खिसून पण घेऊ शकता, मी खिसले नाही, मी ते डायरेक्ट बारीक वाटून घेतले उखळामध्ये, कारण की आता कढई गरम आहे, मग लगेच वितळून जाईल म्हणून मग मी तसंच ठेवलं आहे. तर आता खवा पण पूर्ण होत आला, असा लालसर कलर आला, थोडासा वास आला खव्याचा की आपल्याला हे टाकायचं गूळ. ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे मी, हा काळा गूळ. याच्याने ह्याला स्वीट पदार्थाला टेस्ट येतेच आणि त्यातल्या त्यात पुरणाची पोळी आपण जी बनवतो आहे ना तीसुद्धा खूप छान चवीला तर होते आणि आपण पुरणपोळी बनवल्याच्या नंतर एकदम मऊ अशी लुसलुशीत पोळी होती या गुळामुळे. आणि आम्ही तर याच गुळाचा वापर करतो आहे. चहामध्ये सुद्धा चहा बनवण्यासाठी या ऑर्गॅनिक गुळ जे पावडर पण मिळायला लागले बाहेर, आणि किंवा आपण असं खिसूनसुद्धा चहामध्ये खूप छान चव लागते ह्या गुळाची. तर आता गूळ मी तर मोठं मोठंच वाटून घेतले, खिसून घेतलं नाही, कारण की खवा आपला ऑलरेडी गरम आहे, त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये गूळ त्याच्यात वितळून जाईल म्हणून मी मोठं मोठंच घेतले. आणि खातेवेळी जर समजा मोठं मोठं राहिलंच ह्याच्यामध्ये आपलं मिक्स करते वेळी तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण की ते खातेवेळी आपल्या दाताखाली गूळ येईल, त्याच्यामुळे टेस्ट ही छानच येणार आहे. त्याच्यामुळं मग मी ते खिसून घेतले नाही, मोठं मोठं वाटूनच घेतले. आता बऱ्यापैकी गूळ वितळला आहे आणि पूर्ण मिश्रण हे चांगलं झालेलं आहे आपलं. थोडासा वेळच लागतो, एक 10 ते 15 मिनटं ह्याला सारखं म्हणजे मिक्स करतच राहावं लागतं, याला हात आपला चालवतच ठेवावं लागते, नाहीतर खाली मग करपतं ते, मग ते एक वेगळाच वास येतो ह्याचा. म्हणून मग सारखं त्याला हलवत मिक्स करतच राहायचं आहे आपल्याला. आणि आता मी बाकीचं सगळं मिश्रण टाकून घेतलं याच्यामध्ये, जे वाटून घेतलेलं होतं. आता ते पण टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, याला परतून घ्यायचं आहे. गॅस थोडासा म्हणजे कमी जास्त कमी जास्त करत राहायचं आहे आपल्याला. एकदम मोठा गॅस ठेवला तर मग ते करपूनच जाईल, त्याच्यामुळं मग थोडंसं मंद आचेवर पुन्हा थोडंसं जास्त म्हणजे गॅस वाढवून असं आपल्याला हे सारखं मिश्रण परतत राहायचं आहे. आणि नंतर हे सगळं मिश्रण ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहे, ते सुद्धा खव्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजेत, म्हणजे कच्चं कच्चं राहणार नाही. तसं तर आधी भाजून घेतलेलंच आहे आपण, पण बदाम कच्चे आहेत ना, त्याच्यामुळं मग सगळं मिश्रण चांगलं मिक्स झालं की मग त्याला छान वास पण येतो आणि आपल्याला पुढची प्रोसेस करायला सोपं जाते. तर इथं पूर्ण परतून घेतलं आहे मी, बऱ्यापैकी होत आलं आहे आता. आणि पूर्ण सगळं मिक्स झाल्याच्या नंतर खाली आता चिटकत नाही बघा. सुरुवातीला चिटकत होतं कारण की गुळाला जास्त पाणी सुटलं होतं, पण बाकीचं मिश्रण टाकल्यामुळं ते त्याचं त्याला ॲडजस्ट झालं आणि छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बाकी याच्यामध्ये मी तूप टाकले नाही ना, काहीच नाही टाकले, जे म्हणजे आपलं साहित्य होतं तेवढं तर झालं. मला वाटत होतं थोडंसं तुपाची आवश्यकता पडेल का, म्हणजे जास्त चिटकेल का खाली, म्हणून एखादा चमचा टाकावा असं काही असं वाटलं होतं मला. आता हे बनवते वेळी तुम्ही थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता, तुमच्या मनावर आहे. ह्याच्यात मखानेसुद्धा टाकू शकता, मखानेसुद्धा थोडंसं हे करून काय म्हणतात भाजून, थोडंसं तुपामध्ये भाजून मखाने म्हणजे वाट्याचं पावडर करू शकता. आपण जेव्हा शेंगदाणे गूळ सगळं वाटून घेतलं ना त्यावेळेला मखाने टाकायचं.
मखाने म्हणजे शेंगदाण्याचा भाऊ का?
<laughs> विचारा आपले बघणारे सगळे व्ह्युअर्स, त्यांना विचारा मखाने म्हणजे काय म्हणून कमेंट करून सांगा.
आम्हाला माहित नाही, मराठी माणसं आम्हाला मखाने हा प्रकार माहित नसतो. मग शेंगदाणे मखाने दोघांचे बी शेवटच्या अक्षरावर मात्रा आहे म्हणून विचारलं आम्ही.
जे जे आपले बघणारे आहेत ना त्यांनी कमेंट करून सांगतील मखाने म्हणजे काय.
शेंगदाण्याचं भाऊ.
प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी आता इथं. मोठं प्लेट घेतलं आहे आणि असं म्हणजे उंच प्लेटच घ्यायचं. तर मिश्रण त्याच्यामध्ये टाकलं तर आपल्याला पोळणार पण नाही आणि त्याच्या बाहेर पण येणार नाही. आणि इथं सुरुवातीला मी तूप टाकून घेतले, 2 चमचे तूप टाकायचे आणि तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. आणि तूप सगळीकडे लावून घेतल्याच्या नंतर मग हे जे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे. गरम गरमच काढून घ्यायचं आहे, थंड झाल्यावर मग ते पसरणार नाही प्लेटमध्ये. आता हे गरम गरमच मी ह्याच्यात काढून घेते. काढल्याच्या नंतर मग आपल्याला उलटण्याच्या किंवा स्पूनच्या साहाय्याने हे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आणि पसरवून घेतल्याच्या नंतर थोड्या वेळानं आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहे. आता हे मिश्रण असंच मी परत सगळीकडे पसरवून घेते. आता ह्याला मी थोडंसं गरम आहे पोळते, थोडंसं थंड होऊ देणार आहे. थंड झाल्याच्या नंतर पण वड्या पाडू शकता आणि आता पण. आता ह्याला थोडंसं थंड होऊ देते फॅनला आणि ह्याच्या वड्या पाडून घेते. थोड्या वेळानं वड्या पाडते. काय काय आता ही झाली रेसिपी. आता chiwada करायचा राहिलाय. खायचा का chiwada? बनवू का लगेच थोडंसं? हां, कारण की तयारी सगळी करून ठेवली ना चिवड्याचं सामान वगैरे.
आई. येस येस येस, बनवा आई. आज का करला वे माय बनवा या, आम्हाला बी खा वाटलं रे.
होय का?
हं.
चला चलो मग आता बनवायचं chiwada. श्रेयू काय काय काढून पसारा ते अजून टाक टाक पूर्ण टाक, अजून अजून टाक, अजून अजून टाक टाक टाक, पूर्ण टाकायचं सगळं त्याच्यातलं टाक. Very good very good, टाक अजून टाक. Very good very good, टाक अजून टाक. सगळ्यात पहिल्यांदा मी शेंगदाणे फ्राय करून घेणार आहे. भरपूर शेंगदाणे घेतले मी. शेंगदाणे चिवड्यामध्ये छान लागतात आणि सगळ्यांना शेंगदाणे आवडतात सुद्धा. तर इथं तेल गरम झाले, मी शेंगदाणे टाकून घेतले. आता ह्याला छान असे तेलामध्ये खरपूस फ्राय करून घेते. आणि आता बाकीचं एक एक मी सगळं फ्राय करून घेणार आहे. कांदा, पुन्हा कढीपत्ता, हिरवी मिरची पण थोडीशी टाकणार आहे मी. आणि इकडं कांदा पण कट करून घेतला आहे. आता शेंगदाणे फ्राय झालेत. शेंगदाणे फ्राय झाल्याच्या नंतर मी लगेच पुढचं टाकणार आहे ह्याच्यामध्ये. एक एक करून सगळं फ्राय करून घेते. आणि कांदा मी एकच घेतला आहे, मोठा एक कांदा, कारण की कांदा दुपारी उन्हाला मी म्हणजे थोडंसं वाळवून ठेवणार होते, पण ते माझ्या लक्षातून गेलं आणि मी ते ठेवलंच नाही, म्हणून मी एकच कांदा वापरणार आहे. कांदा वाळलेला असला की पटकन फ्राय होतो आणि chiwada पण कुरकुरीत राहतो. पण आता कांदा एक ओलाच आहे, त्याच्यामुळं मी एकच वापरणार आहे, नाहीतर मग जास्त वापरला तर chiwada मऊ पडतो.
तर आता मी टाकले हे डाळवा टाकला आहे आणि फुटाणे, तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे डाळवा फुटाणे दोन्ही म्हणतात. आता ते पण फ्राय होतं आहे. आणि हिरवी मिरची पण वापरणार आहे मी. हिरवी मिरची बारीक एकदम छोटे छोटे तुकडे करून घेतले त्याचे. हिरवी मिरचीची टेस्ट छान लागते चिवड्यामध्ये. ते तेलात छान फ्राय झाले की मग त्याची एक वेगळीच चव लागते आणि ते मिरची आपल्याला खायलासुद्धा छान लागते चिवड्यासोबत. म्हणून मी थोड्याशा हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतल्या आहेत. आणि सोबतच इकडं डाळवा पण फ्राय झाला आहे, तेलामध्ये लालसर झाला आहे, ते पण आता मी बाहेर काढून घेते. आणि हे फ्राय सगळं जे एक एक करून घेते ते मी तेल ह्याच्यामध्येच ज्या पातेल्यामध्ये मी मुरमुरे घेतले chiwada करण्यासाठी त्याच पातेल्यात काढते. त्या पातेल्यात टाकून घेतल्यामुळं ते गरम तेलामधलं फ्राय करून टाकल्यामुळं chiwada कुरकुरीत होतो आणि खमंग पण होतो. त्याच्यामुळं मी सगळं ह्याच्यातच टाकून घेणार आहे. आणि यानंतर मी लसूण टाकून घेते. लसूण मी मोठा मोठाच वाटून घेतला आहे, एकदम असं ठेचून घेतला आहे, बारीक त्याला हे केलं नाही मी, उकळामध्ये मोठा मोठा ठेचून घेतला आहे. आणि जेवढा चिवड्यामध्ये लसूण असला तेवढं चिवड्याला टेस्ट येते, म्हणून मी भरपूर लसूण काढून घेतले. आणि आता लसूण फ्राय होतं इकडं मंद आचेवरती. आणि लसूण आपल्याला छान लालसर करून घ्यायचं आहे. आणि चिवड्यामध्ये जे टाकून घेतले ते मी सगळं मिक्स करून घेते. बस मी आता दुसरं काही टाकणारच नाही, मसाल्याचा वापर करणारच नाही याच्यामध्ये. आणि आमच्या इथे मसाला हा आवडतसुद्धा नाही, म्हणून मी असं सिम्पलच प्लेन chiwada बनवणार आहे. फक्त मिरची मीठ सगळं व्यवस्थित लागलं की chiwada एकदम टेस्टी होतो. आता कोथिंबीरसुद्धा मी फ्राय करून घेणार होते तेलामध्ये, पण कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, संपली होती. कोथिंबीरसुद्धा खूप छान लागते, तेलामध्ये फ्राय होते आणि ते चिवड्यामध्ये सगळीकडे मिसळते, म्हणून तीसुद्धा खूप छान लागते. आता इकडं लसूण पण फ्राय झाला आहे. लसूण आता फ्राय झाल्याच्या नंतर मी काढून घेणार आहे. आणि कांद्याला पण हे सगळं मी म्हणजे मोकळं करून घेते त्याला, त्याच्यामुळं chiwada तर सगळीकडं कांदा पसरेल, असा एका जागीच राहणार नाही, म्हणून तीसुद्धा बाजूला करून घेते मी. आणि chiwada तर सगळ्याच्या आवडीचा असतो, सगळ्यांना आवडतोच, म्हणजे एकदम असं तोंडाला चव येणारी हा chiwada असतो. तर तेच माझी पण इच्छा झाली बनवायची आणि खायचीसुद्धा, म्हणून मी अचानकच चिवड्याचा प्लॅन बनवला. आता लसूण पण फ्राय झाला इकडं आणि माझ्या डोळ्याला पाणी येते कांद्याचं, कांदा कट केलेलं. आणि इकडं लगेच मी मिरची टाकून घेते. मिरची एकदम ते टाकलं टाकलं बी त्याचे उडत होते म्हणून पटकन बाजूला झाले. आता झालं इकडं लसूण झाला आपला, शेंगदाणे फ्राय झाले, फुटाणे फ्राय झाले. नंतर आता इथं मी राहिली फक्त मिरची.
ती फ्राय करून घेते मी. आणि ती फ्राय करून घेतल्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी कांदा फ्राय करून घेणार आहे. कांद्याला थोडासा वेळ लागतो म्हणून मी सगळ्यात शेवटीच कांद्याला फ्राय करून घेणार आहे. आणि बस मग झाला chiwada रेडी. आणि सगळ्यात शेवटी मग आपल्याला हवं तसं तिखट किती टाकायचं आहे, हळद, पुन्हा मीठ, हे चवीनुसार सगळं शेवटी टाकून घ्यायचं आहे. तर आता इथं टाकते मी कांदा. कांदा हा मोठा एक घेतला आहे मी मोठा कांदा. आता ह्याला थोडंसं जरा जास्त वेळ लागेल, पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत ह्याला तेलात फ्राय करून घेणार आहे मी लालसर एकदम. आता इकडं कांदा पण फ्राय झाला आहे. पलीकडे गॅस छोटा होता म्हणून मी अलीकडच्या गॅसवर, मोठ्या गॅसवर पटकन त्याला फ्राय करून घेतलं. तर आता इथं लालसर झाला आहे कांदा पूर्णपणे. बिलकुल असं मी ओला ठेवलं नाही कांदा, कारण की chiwada मऊ पडतो म्हणून. मग आता लालसर झाला आहे ते पण मी बाहेर काढून घेते आणि गॅस बंद करून घेणार आहे मी, कारण की गॅस आता मला सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याला पण जास्त असा हे लागत नाही आपल्याला, गॅसची फ्लेम जास्त लागत नाही, एकदम गरम तेल असलं तरी ते होऊन जाते. म्हणून आता मी गॅस कमी ठेवला आहे, नंतर मी बंद करून करणार आहे गॅस, कारण की शेवटी सगळ्यात मला त्याच्यामध्ये लाल मिरची तेलातच टाकून घेणार आहे मी, जिरे, मोहरी. तर आता इथं कढीपत्ता टाकून घेते, भरपूर असा कढीपत्ता टाकणार आहे. आणि कढीपत्ता आमच्या घरीच आहे झाड कढीपत्त्याचं, म्हणून भरपूर कढीपत्ता टाकणार आहे सुद्धा. आणि कढीपत्त्यामुळं चिवड्याला छान चव पण येते. तर आता कढीपत्ता टाकला आहे मी, ते पूर्ण छान तेलात फ्राय झाला की मग पुढची प्रोसेस करायचं आहे. आणि इथं श्रेयाचं चाललं आहे, इथं ती मला म्हणत होती की ते खिसणी, छोटी खिसणी दे म्हणत होती. तर तिला त्याच्यानं काय करायचं होतं तर गूळ खिसायचा होता. गूळ काढून ठेवले होते ना आम्ही इकडं, तर ते गूळ खिसून तिला तसं त्याचं पावडर करून खायचं होतं. असं चालू असते मध्ये मध्ये श्रेयाचं. आणि इथं कढीपत्ता फ्राय झाला आहे तेलामध्ये. तेल पण आता चिवड्याला लागेल असंच एवढं राहिलेलं आहे, जास्त तेल पण मी टाकणार नाही. आता थोडंसंच तेल आहे, तेवढ्या तेलातच मी बाकीचं करून घेणार आहे. तर आता मस्त बाकीचे सगळे जे जे मी काढून ठेवले होते ते इन्ग्रेडियंट्स फ्राय करून घेतले. आता इथं गॅस बंद केला आहे मी आणि तेल गरमच आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी मोहरी, सुरुवातीला थोडीशी मोहरी, नंतर जिरे पण थोडेसे टाकणार आहे मी, 1 ते 1.5 चमचा, 1 ते 1.5 चमचा मोहरी, 1 ते 1.5 चमचा जिरे. आता ते सगळं तेलामध्ये तडतडल्याच्या नंतर मग मी बाकीचं टाकणार आहे, मिरची आणि हळद. झालं बस, आपला chiwada रेडी, खमंग असा टेस्टी chiwada. आणि तुम्ही पण करून बघा, तुमची पद्धत कशी आहे ते कमेंट करून सांगा. मी तर असंच बनवते, सिम्पल एकदम आणि पटकन होणारा. तर इथं सगळ्यात शेवटी मी आता टाकते लाल मिरची पावडर. बरं झालं माझ्या हातून जास्त पडणार होतं, मला ते लक्षातच येत नव्हतं की मी हिरव्या मिरच्या टाकले म्हणून, पटकन लक्षात आलं माझ्या, नाहीतर मग जास्तच तिखट झालं असतं. आणि हळद टाकली मी, त्याच्यातच मीठ टाकले आणि गॅस बंद आहे. आणि गॅस चालू ठेवून हे टाकायचे नाही शेवटचे आपण जे टाकलो आहे ना, कारण की मग हे सगळं टाकलेलं करपतंय, त्याच्यामुळं गॅस बंद ठेवून थोडंसं त्याला छान तेलात मिक्स होऊ द्यायचं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर थोडंसं गरम तेल आहे तोपर्यंतच टाकून घ्यायचं, कारण की मुरमुरे पण खमंग होतील ना गरम तेल टाकल्यामुळं. तर आता इथं सगळं तेल त्याच्यामध्ये फोडणी जी बनवली होती ती टाकली आहे आणि पूर्ण हे मी मिक्स करून घेते. आणि कढईला पण राहिलेलं तेल होतं ते पण मी त्या पातेल्यामध्ये टाकून सगळे मुरमुरे बाजूला काढून घेतले. तर असा खमंग असा chiwada तयार झालेला आहे, रेडी. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला chiwada कसा झाला होता. मी बनवलेला तर खूप छान झाला होता, आवडलासुद्धा. दोन्ही रेसिपी तयार आहेत. हे वर्ष श्रेयानं तिळवरती लावले मस्तपैकी, तिला तिथं हॉलमध्ये काम सांगितले होते मी तिला, तर थोडीशी टाक म्हणले होते, तिनं भरपूर तीळ टाकले हो का, म्हणजे चिटकेल एवढीच टाक म्हणले होते मी तिला, तर तिनं भरपूर जेवढी मम्माने दिले तेवढी सगळी तीळ त्याच्यावर टाकलेली आहे. आणि आता ह्याचे काप पण केले दोघांनी मिळून, श्रेया आणि श्रेयाच्या डॅडीने. अजून थोडंसं गरम आहे आणि मग पूर्णपणे थंड झाल्यावर मी एक एक हे काढणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, कारण की 2 दिवसातच पार होणार आहे. <laughs> खूप टेस्टी झाले. याच्यामध्ये खवा असल्यामुळं जास्त याला चव आली. आता मी दुसरी वेळेस बनवले, हे संक्रांतीच्या वेळेस पण बनवलं होतं आणि आता पण चला मला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि ह्याच्यामध्ये काजू आणि मखाने पण ॲड करू शकता. मी ते दोन नाही केले ॲड, जे घरात होतं तेच वापरले मी. आणि गुळाऐवजी साखर पण वापरू शकता, पण गुळाचं छान पण लागतं, लहान मुलांना टेस्ट पण आवडते त्याची, म्हणून मी गुळ वापरले.
आणि हे झालं आता तीळ, शेंगदाणे, गूळ याची बर्फी आणि chiwada. chiwada पण मस्त झालाय, आवडला, त्यांनी टेस्ट केला. त्यांना या म्हणलं व्हिडिओ एंड करायला, पण नाही म्हणले त्यांनी, म्हणले आता काम चालू आहे ऑफिसचं, तू कर एंड म्हणून. तर चला व्हिडिओला इथंच थांबूया. आणि जवळपास मी दुपारी सुरू केली होती व्हिडिओ आणि आज दिवस गेला व्हिडिओमध्ये. खवा आणायला थोडा वेळ गेला, त्याच्यामुळं मग मी 5 वाजताच लागले कामाला. चला मग व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग पण खूप छान येणार आहे, तर व्हिडिओशी असेच कनेक्ट राहा. तोपर्यंत बाय.